mahabaleshwar. महाचा अर्थ आहे महान, बलचा अर्थ आहे शक्ती, ईश्वरचा अर्थ आहे देव. म्हणजेच महाबळेश्वरचा अर्थ आहे महान शक्तीचे देवता महादेव. तसं तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की महाबळेश्वर प्रसिद्ध आहे इथल्या उंच उंच डोंगर, स्ट्रॉबेरी, सुंदर तलाव आणि प्राचीन मंदिरांसाठी. इथला थंड आणि प्रसन्न हवामान आणि एक सुंदर सूर्यास्त तर सर्वांनाच आकर्षित करतो. जोडप्यांपासून ते लहान मुलांसाठी महाबळेश्वर हे एक परिपूर्ण ठिकाण आहे. येथे ऑक्टोबर ते फेब्रुवारी हा भेट देण्यासाठीचा सर्वोत्तम वेळ आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की महाबळेश्वरला आपण कसे जाऊ शकता, कोणकोणते पॉईंट आपण बघू शकता, महाबळेश्वरमधले बजेट हॉटेल जे मेन मार्केटमध्ये आहे, जिथे आपण हॉटेलच्या बाहेर आलात की मस्त मार्केटमध्ये शॉपिंग करू शकता. तर हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. महाबळेश्वर हे सातारा जिल्ह्यापासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावरती वसलेले हिल स्टेशन आहे. पुण्यापासून अंदाजे 120 किलोमीटर आणि मुंबईपासून अंदाजे 260 किलोमीटर आहे. पुण्याहून 3 तासात आपण महाबळेश्वरला पोहोचतो. तुम्ही येथे बसने सुद्धा पोहोचू शकता आणि सर्वात जवळचे बस स्थानक हे महाबळेश्वरच आहे. महाबळेश्वरमध्ये कोणतीही ऑटो नाहीत. जर तुम्हाला विविंग पॉईंटला भेट द्यायची असेल तर तुम्हाला बस स्थानकाच्या बाहेर उपलब्ध असलेल्या टॅक्सीनेच जावे लागेल आणि तुम्हाला 2 चाकी वाहनेसुद्धा इथे भाड्याने मिळणार नाहीत. येथे 4 चाकी वाहनांसाठी प्रवेश शुल्क 190 रुपये आणि 2 चाकी वाहनांसाठी कोणतीही प्रवेश शुल्क नाही. येथे भरपूर पेट्रोल पंप आणि ATM आहेत, पण महाबळेश्वरमध्ये एकही CNG station नाही. मार्केट एरियामध्ये तुम्हाला नेटवर्कची कोणती समस्या येणार नाही, पण तुम्ही डोंगरामध्ये गेलात तर खूप कमी नेटवर्क आहे. त्यामुळे मी मार्केट एरियामध्येच राहणे निवडले. हॉटेलबद्दल सांगायचे झाले तर येथे मला एक खोली मिळाली ज्यात 3 बेड, स्वच्छ बाथरूम, एक आरसा, एक चहाचं टेबल आणि बंद असलेला TV. त्यासाठी मी इथे एका रात्रीसाठी 1200 रुपये दिले. मेन मार्केटबद्दल सांगायचे झाले तर इथे तुम्हाला लालसर मुळा, स्ट्रॉबेरी, गाजर सारख्या ताज्या भाज्या मिळतील आणि आपण शहरामध्ये जे खातो त्यापेक्षा वेगळे आणि छान चव तुम्हाला जाणवेल. याशिवाय येथे कपडे, पर्स, खेळणी वगैरे खरेदीसाठी भरपूर दुकाने आहेत. या व्यतिरिक्त येथे 4 पॉईंट्स आहेत जे तुम्ही एक्सप्लोर करू शकता. पहिलं, येथे तुम्हाला मुख्य चौकात असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसेल.
दुसरे म्हणजे बाजारपेठेत असलेले हनुमान मंदिर. तिसरे ही बेकरी जी 1894मध्ये बांधली आहे. इथला गाजर केक नक्की ट्राय करा. चौथा पॉईंट जिथे तुम्हाला एकाच ठिकाणी एकाच नावाने वाईन शॉप आणि मेडिकल स्टोअर दिसेल आणि मार्केटमध्ये व्हेज नॉनव्हेज जेवणासाठी भरपूर हॉटेल्स आहेत. ह्यासोबतच ह्या सिरीजमध्ये आपण बघणार आहोत महाबळेश्वर येथे असलेले बोटिंग पॉईंट, त्यासोबतच लाईव्ह खाकरा बनणारी फॅक्टरी, तसेच मॅप्रो गार्डन जिथे आपण मॅप्रोचे वेगवेगळे प्रोडक्ट मार्केट रेटपेक्षा कमी दरात घेऊ शकतो. त्यासोबतच एक अशी गुफा ज्याच्या आत गेल्यानंतर आपल्याला आतमध्ये महादेवांची मूर्ती बनवलेली बघायला मिळेल आणि ते क्रॉस केल्यानंतर एक अशा ठिकाणी आपण पोहोचू ज्याचा व्ह्यू बघण्यासारखा आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आमच्या मोटिवेशनसाठी आणि चॅनलच्या सपोर्टसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.